नमस्कार मंडळी, कर्मामध्ये संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म हे आपण समजून घ्यायला हवे. काही कर्म जी आहे ती आपल्याला त्वरित फळ द्यायला उभी राहतात, ती म्हणजेच प्रारब्ध म्हणून उभी राहतात. काही कर्म आपल्याला फळ द्यायला उशीर करतात. जसं की आपण भात शेती करतो. स्वामी भक्त भात शेती लावतात. स्वामींच्या शेतामध्ये आनंदाने श्री स्वामी समर्थ नाम घेत ती शेती करतात. भात शेतीत 3 महिन्यांमध्ये फळ येते, म्हणजेच आपल्याला लवकरात लवकर फळ मिळते. पण जर आपण आंब्याचं झाड लावलं किंवा रोपटं लावलं तर ते फळ द्यायला काही वर्ष लागतात. मात्र या फळांचा आणि या झाडांचा गुण काय आहे? या झाडांपासून, या लागवडींपासून आपल्याला जे काही फळ मिळते ते आपणही स्वतः ग्रहण करतो, आपल्या स्वामी भक्तांनाही देऊ शकतो, आपल्या नातेवाईकांनाही देऊ शकतो, मित्रमंडळींनाही देऊ शकतो, बाजारामध्ये नेऊन विकू शकतो. म्हणजेच लक्षात घ्या, ही जी काही झाडं आहेत, ही जी काही लागवड आहे, त्यांपासून प्राप्त झालेलं फळ स्वतः घेऊ शकतो व दुसऱ्यांनाही देऊ शकतो. मात्र एक झाड असं आहे, एक वृक्ष असा आहे, त्याचं फळ तुम्ही दुसऱ्याला देऊ शकत नाही. कितीतरी वाटलं तुम्हाला तरी देखील ते तुम्ही दुसऱ्याला देऊ शकतच नाही. तुम्ही म्हणाल, हा अत्यंत प्रिय स्वामी भक्त आहे, मला या झाडाचं फळ त्याला द्यायचं आहे, हा माझा भाऊ आहे, त्याला या झाडाचं फळ द्यायचं आहे, ही माझी बहीण आहे, मला तिला या झाडाचं फळ द्यायचं आहे, तर ते देता येत नाही. ज्या झाडाचं फळ आपण दुसऱ्याला देऊ शकत नाही ते आपल्यालाच ग्रहण करावं लागतं. असं झाड कोणतं असेल तर ते म्हणजे कर्माचं झाड. आपल्याच कर्मापासून प्राप्त झालेली फळं आपल्यालाच भोगावी लागतात, ती आपण दुसऱ्याला देऊ शकत नाही व आपण असे ही म्हणू शकत नाही की हे फळ मला नको, माझे पोट भरलं आहे. आपण पोट भरलं असलं तरी देखील हे घ्यावंच लागेल, हे अजीर्ण झालं तरी सुद्धा घ्यावंच लागेल, ग्रहण करावंच लागेल, कारण हे तुमच्याच कर्माचं फळ आहे. आणि म्हणून स्वामी म्हणतात की कर्माची गती अतिग्रहण आहे. म्हणून आपल्या हातून कर्म घडताना आपण अत्यंत सावध असावं. सावध असलो तर आपल्याकडून चुकीचं कर्म घडणार नाही आणि चुकीचं कर्म घडलं नाही तर आपल्याला चुकीचं फळ प्राप्त होणार नाही. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा व गुरुमाऊली या चॅनलवर नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. या चॅनलवरील आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.